jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 Sahyadri. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा jilhyachi khabarbat या बातमीपत्रात. जामखेड तालुक्यातील पिंपरखेड हसनाबाद येथे सालाबादप्रमाणे बुडन शहावाली बाबांच्या उर्साला सुरुवात झाली असल्याने रात्री संदलची मिरवणूक मोठ्या उत्साहात काढण्यात आली आहे. या संदलची मिरवणूक पूर्ण गावातून वाजत गाजत काढण्यात आली. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी मोठ्या प्रमाणात केली जाते. बुडन शहा वली बाबा सर्व ग्रामस्थांच्या वतीने संदल चढविला जातो. हा उरूस तीन दिवस भरला जातो. या उर्साला भाविक भक्त मोठ्या संख्येने येऊन दर्शन घेतात. या यात्रेच्या काळात कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये म्हणून यात्रा कमिटी व जामखेड पोलीस स्टेशनच्या वतीने दक्षता घेण्यात आली आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे चिन्ह चुकले, तुतारी नव्हे तर यांना खंजीर भेटायला हवा होता असं म्हणत भाजप खासदार सुजय विखेंनी राष्ट्रवादीवर टीका केली आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी सुजय विखेंच्या दिल्ली वाऱ्या का वाढल्या आहेत असं म्हणत सुजय विखेंवर निशाणा साधला होता. याबाबत विचारले असता सुजय विखेंनी राष्ट्रवादीला डिवचलं आहे. भाजपतर्फे बारागाव नांदूर येथे गाव चलो अभियान राबवण्यात आले आहे. ग्रामस्थांशी चर्चा करून मोदी सरकारच्या योजना अर्थसंकल्पातील तरतुदींची माहिती देण्यात आली आहे. बाजार समित्यांचे अस्तित्व धोक्यात आणण्याचे काम केंद्र सरकार करू पाहत आहे. या चुकीच्या आणि अन्यायकारक कायद्याच्या निषेधार्थ बाजार समिती सर्व व्यवहार बंद ठेवत निषेध करण्यात आला. गर्दी असणाऱ्या बाजार समिती शुकशुकाट पाहायला मिळाले. यामुळे आर्थिक व्यवहार देखील ठप्प झाला होता. जिल्ह्यातील अवैध दारू विक्री विरोधात राज्य उत्पादक शुल्क विभागाने धडक कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. चोवीस ते पंचवीस फेब्रुवारी रोजी जिल्ह्यातील विविध ठिकाणी सुरू असलेल्या हातभट्टी अड्ड्यांवर उत्पादक शुल्क विभागाने कारवाई केली. तब्बल दहा लाख एकोणचाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. जिल्ह्याची खबरबात या बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. संगमनेर तालुक्यातून जाणाऱ्या पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गाचे चौपदरीकरण होऊन अनेक वर्ष झाली, मात्र महामार्गालगत असलेल्या वरुडी साकूर फाटा येथील दोन्ही बाजूंच्या उपरस्त्यांची कामे आजही अपूर्ण अवस्थेत पाहायला मिळत आहेत. त्यामुळे ग्रामस्थांनी संताप व्यक्त करीत कामे पूर्ण होण्यासाठी आणखी किती वर्षे वाट पाहावी लागणार आहे असा सवालही ग्रामस्थांसह वाहन चालकांनी देखील केला आहे.
गेल्या दहा वर्षात नगर जिल्ह्यात चार पट लांबीचे रस्ते तयार केले असून दोन हजार चोवीस अखेर या जिल्ह्यातून जाणारे महामार्ग अमेरिकेतील रस्त्यांसारखे होतील, अशी घोषणा केंद्रीय रस्ता वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी सोमवारी केली. तसेच नगर जिल्ह्यासाठी नव्याने दीड हजार कोटींचा निधी मंजूर केल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. संगमनेर नाशिक पुणे महामार्गावरील मालपाणी लॉ कॉलेज समोर एका विहिरीत महिलेचा मृतदेह आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. सदर महिलेने आत्महत्या केली की काही घातपात झाला याबाबत शहर पोलिसांनी तपास सुरू केला आहे. पणन अधिनियमातील प्रस्तावित सुधारणा विधेयकाविरोधात सोमवारी राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कडकडीत बंद ठेवून व्यापार आडते, हमाल, मापाडी आणि पणन अधिनियमात प्रस्तावित सुधारणा विरोधकाला विरोध केलाय. त्यामुळे कोट्यवधी रुपयांची शेतमालाची उलाढाल ठप्प झाली होती. संगमनेर शहरातील सिद्धिविनायक कॉलनी साई श्रद्धा चौक येथील रहिवासी असणाऱ्या नीतू ब्रिजेश कुमार सिंग यांच्या घरात घुसण्याचा प्रयत्न करून त्यांना शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रसंगी मद्यधुंद अवस्थेत असलेल्या मधुकर चंद्रकांत वर्ष उर्फ भोल्या याच्यावर संगमनेर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. jilhyachi khabarbat या बातमीपत्रात इथे संपते. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.